साहेब, तुमच्या सह्या असलेल्या कागदावर गरीब जनतेचं आणि शेतकऱ्यांचं आयुष्य घडत असतं. ते असंच पाण्यात जाऊ देऊ नका. पाणी अडवा पाणी जिरवा शेतकऱ्यांसाठी खूप चांगली योजना आहे, पण अशा पद्धतीने जर सिमेंट बंधाऱ्याचे कामं होत असतील तर यातून फक्त पैसे अडवा आणि पैसे जिरवा हेच दिसत आहे. ठेकेदार, अधिकारी किंवा संबंधित जे पण कर्मचारी असतील त्यांना एकच विनंती आहे, 2-3 पावसात वरचे सिमेंट हाताने निघत असेल, मधली खडी दिसत असेल तर अशी कामं न केलेली बरी, कारण यात नुकसान गरीब जनतेचं आणि शेतकऱ्यांचे होते. मे 2025 मध्ये बंधाऱ्याचे बांधकाम पूर्ण झाले आणि फक्त एका महिन्याच्या पावसात म्हणजे जून 2025 मध्ये या बंधाऱ्याची अवस्था तुम्ही बघू शकता. सिमेंट IS प्रमाणित असेल, TMT bars ISI mark आणि पाहिजे त्या MMची होती. खडी, वाळू, सिमेंट यांचा रेशो योग्य होता. कॉन्क्रीट क्यूब टेस्ट घेतली असेल ती योग्य होती. JE, sub divisional engineer किंवा वरिष्ठ अधिकारी यांनी भेट देऊन गुणवत्ता चेक केली असेल, त्यांची नोंद quality check register, site visit रिपोर्टमध्ये केली असेलच. मग हे सर्व जर पाहिजे त्या प्रमाणात होते तर याची एक महिन्याच्या पावसात अशी अवस्था का असावी? सरकार एवढा निधी मंजूर करत असेल आणि त्याचा उपयोग जर निकृष्ट दर्जाचे बांधकाम करण्यासाठी होत असेल तर ही शेतकऱ्यांची आणि सामान्य जनतेची उघड फसवणूक आहे. शेतकरी आणि सामान्य जनता भिकारी नाही तर अधिकारी वर्गावर विश्वास ठेवणारे साधेभोळे नागरिक आहे आणि या विश्वासाची फसवणूक म्हणजे भ्रष्टाचार नाही तर ती मानसिक हत्या आहे. आजही गावखेड्यामध्ये, वाडी वस्त्यावर, पाड्यामध्ये सिमेंट बंधारे, घरकुल, पाणी योजना, सिमेंट रस्ते, शिवाचे रस्ते अशा कितीतरी योजना फाईलमध्ये कागदावर मंजूर आहे, पण प्रत्यक्षात तशी कामं पाहिजे त्या प्रमाणात झालेली नाही. याला सिस्टीम आणि आपणही जबाबदार आहोत. म्हणून वेळोवेळी एकत्र येऊन आवाज उठवणे गरजेचे आहे. जय हिंद.